मन त्याची मातीचीच काया. अंगी फुटल्या घामाचा, अंगी फुटल्या घामाचा जेव्हा सुटे दरवळ, अंगी फुटल्या घामाचा जेव्हा सुटे दरवळ, तेव्हा फुलाया लागते मखमली हिरवळ, तेव्हा फुलाया लागते मखमली हिरवळ. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि शेती हा आपला जगण्याचा पाया आहे. माती हा जगण्याचा कळस आहे. किंबहुना शेती माती हे आपल्या जीवनाचं, जगण्याचं मंदिर आहे आणि त्या शेतीमध्ये राबणारा, त्या मातीत कष्ट करणारा बाप त्या मंदिराचा पुजारी असतो. आणि म्हणूनच जेव्हा बाप शेतीमध्ये राबतो, काळ्या मातीतून हिरवा नंदनवन फुलवतो, म्हणूनच आपल्याला खायला मिळतं. आणि त्या शेतकरी बापाची ही कविता. जवा होता माझा बाप, होत भरल गोकुळ, गाई वासरांच्या संगे फुले कन्हेर बकुळ, भरलेल्या गोठ्यामंदी गाई हंबरत येती, भरलेल्या गोठ्यामंदी गाई हंबरत येती, वासरांच्या त्या ओढीने गळे आचळांच्या वाती. जवा होता माझा बाप, होत घराच देऊळ, जवा होता माझा बाप, होत घराच देऊळ, पाय लागताच होई लोण्यासारखा ढेकूळ, घोड्यावरून उमद्या मारी शेताला चक्कर, घोड्यावरून उमद्या मारी शेताला चक्कर, गाजलेल्या दुष्काळाशी होती दिलेली टक्कर, सर्जा राजाच्या जोडीनं होता पेलला डोंगर, सर्जा राजाच्या जोडीनं होता पेलला डोंगर, बाप माझा बळी राजा दाबी पाताळी नांगर, बाप माझा जादूगर हाकायचा मोठ नाडा, बाप माझा जादूगर हाकायचा मोठ नाडा, पेरी बिया मुठ भर अन भरायचा वाडा, असा होता माझा बाप, असं भरल गोकुळ. जवा होता माझा बाप, होत भरल गोकुळ, गाई वासरांच्या संगे फुले कन्हेर बकुळ, गाई वासरांच्या संगे फुले कन्हेर बकुळ.